जय शिवराय. आषाढ महिना सुरू झाला की ओढ लागते ती पंढरपूरच्या वारीची. हजारो varkari पायी चालत हरिनामाचा गजर करत पंढरपूरला जातात. भक्तिगीतं सादर करत, नृत्य करत, टाळ मृदुंग वाजवत हे महाराष्ट्राच्या संस्कृतीचे दर्शन घडवतात. वारीची परंपरा ही किमान 1000 वर्ष जुनी आहे, पण वारीचे संदर्भ 13व्या शतकापासूनच सापडतात. भक्त पुंडलिकाच्या इच्छेनुसार जेव्हा विठ्ठल विठेवरती उभा राहिला तेव्हा त्याला पाहण्यासाठी महादेव स्वतः आपल्या परिवारासह कैलासहून पंढरपूरला वारी करत आल्याची आख्यायिका आहे. भक्ती संप्रदायाची सुरुवात ही भक्त पुंडलिकापासून सुरू झाली. त्यानंतर संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज, सावतामाई, जनाबाई यांसारख्या संतांनी त्याला व्यापक रूप दिलं. तुकाराम महाराज वारी करत असताना वेळापूरहून त्यांना विठ्ठल मंदिराचा कळस दिसला आणि ते पळतच विठ्ठलाच्या दर्शनासाठी गेले. त्यामुळे आजही varkari वेळापूर ते पंढरपूर असा टप्पा धावत करतात आणि त्याला धावा असं म्हणतात. आषाढी एकादशीच्या दिवशी सर्व 43 पालख्या पंढरपुरामध्ये एकत्र येतात आणि वारीची सांगता होते ती विठ्ठलाच्या दर्शनाने.